नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज व्हिडिओ बनविण्याचा मुद्दा असा आहे, पाहू शकता मित्रांनो, ही जी आहे ती भुईमुग आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये कोळपे मारण्याचं कारण असं आहे मित्रांनो, जमीन आपल्याला सतत पाऊस पडल्यामुळे जमीन थंड आहे आणि आपण जर बी वापना गेलं तर पाणी दिलेलं असतं मित्रांनो, कारण तर बी वापावं म्हणून, त्यामुळे जमीन आपली गारठेजून बसलेली आहे मित्रांनो. पाहू शकता ही जी जमीन आहे ती खाली जास्त ओलावा आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ बनविण्याचा मुद्दा असा आहे मित्रांनो, कोळपे मारल्यामुळे रानाचे जे आहे ती खाली रानाला गचपणा आलेला आहे मित्रांनो. आणि जमिनीचा हुसाच काढणं भुईमुगवाल्या शेतकऱ्याला अतिशय गरज आहे मित्रांनो. आपलं जर दहान जरी बारीक असलं तर मित्रांनो आधार का होणार कोळपे हाणून घ्या मित्रांनो, कारण तर पाहू शकता मित्रांनो, ही जी आहे ती बैल आता आम्ही सध्याच्याला कोळपं मारित आहोत. भुईमुग आमचा वाढ करीत नाही, वाढ करून करावी म्हणून आम्ही कोळपे मारित आहोत मित्रांनो. आणि इकडं जे आहे ते मित्रांनो आता पुढे चालू आहे आहोत, पाठीमागं हाणलेला आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, ही जी आहे ते इकडं हाणलेला आहे. आणि ज्या कालावधी भुईमुगाचा असतो मित्रांनो वाढ करण्याचा, ते कालावधी वरचीवर कमी होत चालला आहे मित्रांनो. त्याकरता माझ्या सर्व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते, आपल्या भुईमुगाला कोळपे लवकरात लवकर मारून घ्यावे. आणि जमिनीमध्ये खाली थंड आहे मित्रांनो, जमिनीचा हुसास काढणं गरजेचं आहे भुईमुगासाठी. हुसास काढला तर शंभर टक्के आपला भुईमुग वाढ करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.